बिहार आणि केरळच्या राज्यपालांची अदलाबदल. केरळचे आरिफ मोहम्मद खान यांच्याकडे बिहार, तर बिहारचे आर्लेकर केरळमध्ये, जनरल VK Singh यांच्याकडे मिझोराम, तर माजी केंद्रीय गृहसचिव अजय भल्लांना मणिपूरची जबाबदारी. एनडीएच्या प्रमुख नेत्यांची आज दिल्लीमध्ये बैठक. भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्या निवासस्थानी बैठक होणार. सध्याची राजकीय स्थिती, वन नेशन वन इलेक्शन अशा विविध विषयांवर चर्चा. राज्य सरकारकडून मुंबई मेट्रोला भरघोस निधी. मुंबई, ठाणे, पुणे मेट्रोसाठी 272 कोटी रुपये वितरित. मेट्रोच्या कामाला गती देण्यासाठी मुख्यमंत्री प्रयत्नशील. कांद्याच्या दरात घसरण सुरू. लाल कांदा 1500 रुपये प्रति क्विंटलवर. निर्यात शुल्क रद्द करण्याची कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. जम्मू काश्मीरच्या पूंछ सेक्टरमध्ये लष्कराच्या गाडीला अपघात. LOC जवळ बलनोई सेक्टरमध्ये बस दरीत कोसळली. 5 जवान शहीद. टिपेश्वरमधून धाराशिवमध्ये आलेला वाघ रामलिंगजवळच्या बार्शी वनविभागाच्या कॅमेऱ्यात कैद. दोन्ही जिल्ह्यांच्या वनविभागाकडून वाघांच्या हालचालीवर नजर. प्रभू येशूचा जन्मदिन. जगभरात ख्रिसमस सणाचा जल्लोष. मुंबईसह राज्यभरात ठिकठिकाणी सेलिब्रेशन. अंतराळात सुनीता विल्यम्सनंही नाताळ साजरा केला. ख्रिसमस आणि नववर्षाच्या सुट्ट्यांमध्ये भाविकांची देवदर्शनासाठी गर्दी. तुळजापूर मंदिर 22 तास खुलं ठेवण्याची वेळ. शिर्डी, अक्कलकोटसह पंढरपूरलाही भाविकांच्या रांगा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.